शरदात रंगतसे उत्सव हा नवरात्रीचा, मनोभावे उपासना, सोबतीला स्वाद गोकुळचा. गोकुळतर्फे सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
त्यांची लायकी काय मला माहित आहे, कळालं का? यांनी आजपर्यंत उद्धव ठाकरेंच्या कानात हे असे पोकरे कान पोकरे जे आहेत ना, यांनीच पक्ष संपवला. जे मोठे मोठे नेते पक्ष सोडून गेले ना, आमच्यासारखे कार्यकर्ते आम्ही जीवाभावानं म्हणजे आमदार असताना 50-50 आणि 100-100 गुन्हे घेऊन पक्षासाठी काम करणारे हे का सोडून जातात याचा विचार त्यांनी केला पाहिजे. ते या ठिकाणी आले तर 50 कार्यकर्ते नव्हते, तर तुम्ही सांगितलं, तुम्ही दाखवलं सगळ्यांना काय यांची लायकी आहे. आणि हे जे कोणी होते यांची पूर्वीच वर्तमानपत्रांनी देखील दखल घेतलेली, यांचा खरा चेहरा दाखवलेला आहे. जे माझ्यावर निवडणूक लढवण्याची भाषा केली, काय लायकी आहे त्यांची? 10,000 आणि 5,000 च्या रुपयाची पाकिटमारी करणारे आंदोलन करून हे नेते, त्यांना कोण मतदान देणार आहे? या ठिकाणी कोणी येऊन दे, शिवसेना सक्षम आहे, धनुष्यबाण त्यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.